नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अकोला 3057 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 4700, सर्वसाधारण 5545 तर कमाल 5700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर बाजार समिती 5000 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5445, सर्वसाधारण 5515 तर कमाल 5580 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती 6895 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5000, सर्वसाधारण 5260 तर कमाल 5328 रुपये प्रति क्विंटल. दर्यापूर बाजार समिती प्रत चाफा 3500 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण 5400 तर कमाल 5430 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती प्रतलाल 504 क्विंटलची आवक, किमान दर 5050, सर्वसाधारण 5750 तर कमाल 5750 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती प्रतचाफा 596 क्विंटलची आवक, किमान दर 5005, सर्वसाधारण 5350 तर कमाल 5405 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर बाजार समिती प्रतचाफा 350 क्विंटलची आवक, किमान दर 4910, सर्वसाधारण 5200 तर कमाल 5380 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत काबुली 263 क्विंटलची आवक, किमान दर 6300, सर्वसाधारण 7700 तर कमाल 8156 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती जळगाव 95 क्विंटलची आवक प्रत बोल्ड, किमान दर 8451, सर्वसाधारण 9775 तर कमाल 9800 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असे हे आजचे हरभरा बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.